नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच EUPHORIA VLOGवर. आणि आज आम्ही एक add शूट केली होती. त्या ॲडचं डबिंग करण्यासाठी माझ्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आपल्या saruaaji. आजी, आज तुम्ही माझ्या स्टुडिओमध्ये आलाय, आपल्या स्टुडिओमध्ये आलाय. गणेश वाघ सरांनी आपल्याला माझ्या स्टुडिओत घेऊन आलाय. आज काय तुम्हाला बोलायचं आहे का आपल्या सर्व फॅन फॉलोअर्ससाठी?
मला ही add म्हणजे इतकी छान वाटली ना, आणि खरंच ते औषध लावल्यावर इतके माझे गुडघे खरंच दुखायचे राहिले आणि खूप ते औषध सायकलो चांगलं आहे. आणि ह्यांचा लकीरेंचा स्टुडिओ पण एकदम मस्त आहे. मला अगदी ते म्हणजे माझ्या मुलासारखे वगैरे खूप छान आम्ही काम करतो सगळेजण, गणेश वाघ मी एकत्र मिळून खूप मला छान वाटतं आणि खूप काम करायला बरं वाटतं.
तर त्यांचं म्हणणं आहे की आमची जी टीम आहे ती जबरदस्त काम करते. त्यांचे तर अनेक ठिकाणी फॉलोअर्स आहेत, फॉलोविंग आहेत. पण महत्त्वाचा मुद्दा असा की ते ह्या वयात सुद्धा एवढ्या इतमामात काम करतात. खरं तर अशा माझ्या ह्या saruaajiला माझा ग्रँड सल्यूट आहे. आम्ही म्हणजे काही काही लोक तरुणपणी एवढं करू शकत नाही, एवढे डायलॉग्स पाठ करू शकत नाहीत, पण म्हातार वयात पण आपल्यात एक कला असते, ती कधी ना कधी जागृत होते. म्हणून आपल्या आतमधल्या कलाकाराला कधी मरून देऊ नये असं त्यांचं आपल्या सर्वांना सांगणं आहे. आणि आपण बघतच राहू, त्यांना भेटतच राहू, नेहमी आपल्यासोबतच राहणार आहे. आणि आमचे गणेश वाघ काय म्हणतात ते पहा.
नमस्कार, मी गणेश वाघ, या ॲडचा मी डिरेक्टर आहे. तर मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की saruaaji ह्या खरंच आमच्या आईसारख्या आहेत. म्हणजे थोडंसं असं तू तू मी मी होतं, पण त्यांनी खरंच खूप सहकार्य केलेलं आहे. असंच प्रत्येक आईनं प्रत्येक मुलाच्या पाठीशी राहावं आणि जर आईनं मुलांना पाठिंबा दिला तर नक्कीच मुलं यशस्वी होतात. धन्यवाद.
मी गेल्या काही दिवसापूर्वी एक add शूट केलेली आहे आणि त्या ॲडनिमित्त त्याचे काही तर व्हॉइस recording राहिलेलं, तर त्यासाठी आत्ता आम्ही आलो आहे. चला हवा येऊ द्या फेमस सुपरस्टार आपल्या सातारचे मराठी कलाकार अभिनेते, मराठी मातीतले, आपल्या सातारा जिल्ह्यातले, ज्यांचं नाव आहे rohitchawan सर, ह्यांच्याकडे आपण आत्ता आलेलो आहे.
मराठी मात.
आणि साधारण ज्यांच्यासोबत आलो आहे मी त्यांचं नाव आहे गणेश वाघ सर, जे त्या स्टोरीचे लेखक आणि दिग्दर्शक आहेत. तर आलो आहे आपण त्यांच्या घरी.
नमस्कार, मी गणेश वाघ. आज आपण rohitchawan यांच्या घरी आलेलो आहोत. आम्ही एक add केलेली, त्याचं छोटंसं डबिंग होतं आणि बरेच दिवस त्यांना वेळ मिळत नव्हता, पण आज वेळ मिळाला आणि आज आम्ही डबिंग केलेलं आहे. तरी rohitchawan यांचं पुन्हा एकदा चला हवा येऊ दे हे पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. प्रेक्षकांनी त्याच्यावर भरभरून प्रेम करावं आणि असंच त्यांना लोकांनी डोक्यावर घ्यावं ही आमची मनापासून सर्व प्रेक्षकांना विनंती आहे. rohitchawan.
खरंच आम्ही add केली होती, त्याच्या डबिंग राहिलं होतं, माझ्यामुळंच लांबलं होतं डबिंग ते. पण आता ॲक्च्युली मी घरी आलो आणि आमचे ॲडचे दिग्दर्शक गणेश वाघ हे कुठं आहे विचारलं, घरी आहे म्हटलं मी, या तुम्ही. मग घरी आले, हे आता डबिंग छान झालं, त्याच्या आधी शूटिंग पण छान झालेलं. जे DOP आहेत, जे सुरुवात केली त्यांनी, त्यामुळं खूप छान झाले. धन्यवाद.
आणि रोहित, मनापासून मी तुला आभार मानतो तुझे आणि असंच तुझं आमच्यावर कायमस्वरूपी प्रेम असू दे.
प्रेम असणार, सातारकर आहे. <laughs>
धन्यवाद, thank you.
तर अशा पद्धतीने आपण सरांना भेटलो, त्यांच्याकडनं डबिंग करून घेतलं आणि व्यवस्थित पद्धतीने आपलं काम झाले. तर आता बघूया आपण ही add जिचं डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक देऊन ठेवतो, सर्वांनी ती add पहा आणि आपल्या मराठी कलाकारांवर भरपूर प्रेम करा आणि असंच प्रत्येकाला संधी द्या. नवीन नवीन माणसं यायला पाहिजे, प्रत्येकाच्या कला सादर झाल्या पाहिजे. तर thank you.